Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
चित्ताच्या चार भूमी. चित्ताचा अर्थ आहे चेतना. चेतनेला बौद्ध दर्शनात मोठ्या व्यापक अर्थाने घेतले आहे. भगवान बुद्धाने स्वतः म्हटले आहे की "चेतनाहं भिक्खवे कम्मवदामी." अर्थात भिक्षूंनो, चेतनेलाच मी कर्म म्हणतो. म्हणून बुद्ध वचनानेच समजाविल्या जाते की अभिधम्मात चेतनेचे एवढे सूक्ष्म विश्लेषण का केले गेले आहे? धम्मसंगणीच्या निदर्शनानुसार चित्ताच्या चार भूमी आहे. त्यावर आरूढ होऊ ते त्या बहिर्जगाच्या चंचलतेपासून वर जाऊन निर्वाणाकडे वळते. ह्या चार भूमीचे नाव आहे. 1. कामावचर भूमी. ज्या जीवन आणि जगात आपला सामान्य जीवन प्रवाह चालतो तो कामनांचा लोक आहे. येथे जन्मापासून मृत्यूपर्यंत आम्ही कामनांच्या पूर्तीसाठीच लागून राहतो. एक कामना दुसऱ्या कामनेला जन्म देते आणि शेवटी अतृप्त कामनानेच आम्ही दुसऱ्या जन्मात प्रवेश करतो. येथे चित्ताची समता भेटत नाही. हीच चित्ताची कामावचर भूमी आहे. 2. रूपावचर भूमी. चित्ताची दुसरी भूमी रूपावचर आहे. रूपावचर भूमी म्हणजे ध्यान भूमीवर स्थित चित्त. रूपावचर शब्द ध्यानाच्या अर्थाने कर्मस्थान, रूपवान पदार्थ किंवा बाहेरील जगातील कोणते तरी दृश्य पदार्थच असतो. म्हणून त्याला रूपासंबंधी चित्ताचे ध्यानच म्हणावयास पाहिजे. 3. अरूपावचर भूमी. चित्ताच्या तिसऱ्या अवस्थेत बाह्यदृश्य पदार्थांच्या चिंतनापासून दूर होऊन आंतरिक आणि कोणत्या तरी रूपरहित आलंबनाचे चिंतन कराव्याला लावते, जसे आकाशाची अनंतता किंवा शेवटी अशी सूक्ष्म अवस्था ज्यात चेतनेचे पण होणे न होण्याचे निर्धारण केले जाऊ शकते, हीच चित्ताची अरूपावचर भूमी होय. अर्थात अरूप संबंधी चित्ताचे ध्यान. येथे रूपाचे सर्वथा अस्तंगमन होऊन जाते.
4. लोकांतर भूमी. चित्ताच्या चौथ्या अवस्थेचे नाव आहे लोकोत्तर भूमी. येथे येता येता योगी अनित्य दुःख आणि अनात्माचे चिंतन करत करत निर्वाणरूपी आलंबनाचे ध्यान करू लागतो, ज्यामुळे त्याची सगळी इच्छा नष्ट होऊन जाते. एक एक करून तो आपल्या सगळ्या बंधनाला नष्ट करून टाकतो आणि त्याचे चित्त त्या सर्वोत्तम भूमीत पोहोचून जाते जो लोकोत्तर आहे. ह्या भूमीचा संबंध चार आर्यमार्ग आणि त्याच्या फळाशी आहे. येथे पोहोचून मग तृष्णा आणि अविद्याच्या फंद्यात पडल्या जात नाही. मग चित्त लोभ, द्वेष आणि मोहाकडे परतू शकत नाही. म्हणूनच ह्या भूमीला लोकोत्तर म्हणतात. चित्ताच्या एकूण 89 अवस्था आहे, ज्यातून भूमीच्या दृष्टीने 54 कामावचर भूमीशी संबंधित आहे, 15 रूपावचर भूमीशी संबंधित आहे, 12 अरूपावचर भूमीशी संबंधित आहे आणि 8 लोकोत्तर भूमीशी संबंधित आहे.
भवतु सब मंगलम. साधु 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 साधु.